केला. नक्कीच आम्ही त्यासाठी कृतज्ञपूर्वक आपले त्या ठिकाणी आभारी आहोत. तर पुढचं मार्गदर्शन मी पुणे जिल्हा पीठासन धर्माधिकारी म्हणून ज्यांची नियुक्ती झाली श्रीयुत नितीन नाना जैद यांना व्यासपीठाकडे विनंती करतो की आपण थोडक्यात आपलं अभिप्राय, पुढची दिशा ह्या अवघ्या दोन ते अडीच मिनिटात पूर्ण करायचा आहे. आपल्याला एक वाजता कार्यक्रम चालू करायचा आहे.
श्री गणेशाय नमः. श्री गुरुदेव दत्त. जय हिंदू राष्ट्र. सर्वप्रथम पी डी पी ट्रस्टच्या सर्व भाविक साधकांना माझा भावपूर्ण नमस्कार. आपल्याला नाम साधनेचे महत्त्व आणि हिंदू राष्ट्र व्हावे अशी संकल्पना असणारे परमपूज्य सच्चिदानंद परब्रह्म डॉक्टर जयंत बाळाजी आठवले गुरुजी आणि माझे गुरु परमपूज्य श्री प्रसाद पंडित गुरुजी प्रज्ञापुरी ज्ञानपीठ पीठासन धर्माधिकारी यांच्या चरणी वंदन करून मी माझे मनोगत सुरू करीत आहे. आपण सर्वप्रथम एक वर्ष झाले असेल नामसाधना सुरू करून, तर त्याचे फल आपल्याला कितपत भेटले आणि यापुढे भेटणार आहे. आपण अखंड नाम जप करीत असताना आपल्याला येणाऱ्या अडचणी आणि येणारी संकटं किती नाम साधनेत नामजपात ताकद आहे हे आपण मनोभावनाने केलेले नामजप याचा येणाऱ्या अडचणी अशक्य गोष्टी पण शक्य होतात. आणि गुरुजींच्या प्रेरणेमुळं मला जी पीठासन धर्माधिकारी याचे पद मला दिलेले आहे पी डी पी ट्रस्टने, त्याचा मी प्रथम आदर आणि आपले पी डी पी ट्रस्टचे आभार व्यक्त करतो. कारण ही जबाबदारी दिलेली असताना आपल्या मनात जे भाव स्तर येतात, मी प्रथम मी जे फोटो टाकीत होतो माझ्या सुविचारांना ते प्रथम फोटो बंद केलेले आहे. आणि त्याच्या पुढं आपला उद्देश काय आहे, नामजपाचा प्रचार प्रसार आणि हिंदू राष्ट्र का व्हावे हे सर्वांना पटवून देता आलं पाहिजे. आपण दहा जणांना एक जणांना भेटलो तर आपला प्रचार आणि प्रसार हिंदू राष्ट्र व्हावे आणि नामजप का करावे, नामजप केल्याने आपल्याला येणारे संकट आयुष्यात कधीच येत नाही. त्याच्यामुळे पहिले आपण आपला शरीराचं देहाचं शुद्धीकरण करण्यासाठी नामजप केले पाहिजे. नामजप केल्याने फायदेच होतात, तोटे ते कधीच कधीच होत नाही. पण आपण काय करतो, मन दुसरीकडे भरकटलेले असते, त्यामुळं नाम साधनेत आपण जास्त महत्त्व देत नाही. पण आपण सर्वांना सांगितलं पाहिजे व नामजप केल्याने काय होतं आणि याच्या पुढील काळात येणारे बदल काय होतात. आता प्रत्येक समाज असा भरकटलेला आहे, त्यांना आपल्याला एका क्षेत्रशाहीखाली आणायचं आहे. मग त्या उद्दिष्टाने आपण काय काम करायचे, आपण त्यांना कोणती साधना करायला सांगायची आणि कोणती महत्त्वाची साधना केल्याने काय होतं तेवढं सांगायचं. कारण जी साधना केल्याने त्याचे फल प्राप्त किती होतं आणि दुसरी नाम साधना केल्याने काय होतं ह्याचे म्हणजे जे लागत असेल तेच. म्हणजे साधारण आपण गुरुजींच्या माध्यमातून जे पिंडदान, श्राद्ध, महालय, तीर्थात करतो त्याचे आपण अपराह्न काळातच का करतो हे पण आपल्याला विधिवत लोकांना सांगता आलं पाहिजे. आपण मुहूर्तावर काम का केले पाहिजे, म्हणजे लग्न विधी असो किंवा श्राद्ध पिंडदान हे त्या काळातच आणि त्या वेळेतच निश्चित केलं पाहिजे, तरच आपल्याला फल प्राप्त होतं. नाही तर आपण नारायण नागबली कितीतरी ठिकाणी करतो, प्रत्येक गुरुजी सांगतात की हे करा, पण त्याला जन्मवेळ, नक्षत्र, त्यांची रास आणि त्यांच्या राशीला कोणता येणारा योग ते पण पाहिलं पाहिजे, याचा कोणी विचार करीत नाही. कारण आपण प्रत्येक डॉक्टरांकडे जातो, प्रत्येक स्पेशालिस्ट असतात, पण आपण त्या स्पेशालिस्टकडे का जातो, म्हणजे ज्या गुरुजींक सात्विक मार्गदर्शन आणि आपली कुंडली त्यांच्याकडे असेल त्याचा अभ्यास परिपूर्ण पाहिजे आणि ते परिपक्व पाहिजे. परिपक्व का म्हणतोय, कारण आपल्याला सगळे सांगतात, पण ह्या ज्या आपल्याला येणाऱ्या अडचणी त्या कधीच कोणी सांगत नाही. कारण गुरुजींच्या बाबतीत झालं तर गुरुजींचं परखड मत असं डायरेक्ट काय असेल ते डायरेक्ट स्पष्ट बोलणार, म्हणजे असे नाही. कारण गुरुजींच्या माध्यमातून आम्ही आता तीन चार ठिकाणी गेलो, म्हणजे ते असं नाही की आपल्याला प्रखर विरोध पण करा आपल्याला होतो, मग त्याचे पण आपल्याला उत्तर देण्याचं पाहिजे. कारण आपण तेवढा जर आपला अभ्यास परिपूर्ण नसेल तर आपण समाजात काय बोलणार, त्याकरता आपण पहिलं परिपूर्ण व्हावं लागतं. म्हणजे मी ज्यावेळेस एक वर्ष झालं नामसाधना करतोय त्यामुळे मला नामसाधनेचे महत्त्व कळले. आणि हिंदू राष्ट्रासाठी मी गोव्याचे शिबिर आयोजित केलं होतं. आपण शिबिर का आयोजित जायचं, संमेलनाला का जायचं, कारण तिचे चांगल्या चांगल्या वक्त्यांचे मार्गदर्शन असतं, ते आपण जर चांगलं मन लावून ऐकलं तर आपल्यात निश्चित बदल होतो आणि आपल्याला समाजात कळतं की काय बोलायचं आणि काय नाही. मग आपण एक जण दहा जण ठिकाणी बोललं पाहिजे, आपण नामजपाचे महत्त्व पण सांगितले पाहिजे. आणि दुसरी गोष्ट राहिली हिंदू राष्ट्र. हिंदू राष्ट्र जर आपण विचार केला तर तसं प्रत्येकाचा आपला समाज विखुरलेला आहे. प्रत्येक म्हणतो हिंदू राष्ट्र का पाहिजे, तर ते आपल्याला सांगितलं पाहिजे की आपण सांगितलं पाहिजे हिंदू राष्ट्र नाही आलं तर पुढच्या काळात काय घ्यायला लागेल, आपल्याला टोप्या घालायला लागेल, ते पण कशा गोल. जर नाही केलं तर आपण काय होतं माहिती आहे का, आपण जर डायरेक्ट समाजात परखड व्यक्त मत नाही केलं तर त्याचा त्रास आपल्याला आहे. आणि हे सगळ्यांना आपल्याला हिंदूंचं संघटन करायचं आहे. हे हिंदूंचं विघटन झालेलं आहे. हिंदू एकाच छत्रछायीखाली यायला पाहिजे. छत्रपतीची शिकवण काय आहे, धर्मासाठी मारा नाही तर धर्मासाठी मारा, पण धर्मासाठी जागा आणि धर्मासाठी लढा.
मारा. लढा.
धर्माचे पालन आहे.
मग आपण काय त्यांचे शिकवण आचरणात आणलेले आहे का?
पाच.
काहीच नाही. फक्त आपण जय मानण्याच्या कामाची. मग आपण छत्रपतींचे विचार पण घेतले पाहिजे. आणि तसं पाहिलं तर महाराजांची समाधी जर कोणी शोधली असेल, आजपर्यंत किती जणांना माहिती, लोक फक्त नावं ठेवायला येतात. ते तात्या सावरकरांनी समाधीचा तिथे शोध लावलेला आहे, हे कित्येक अजून आपल्या बांधवांना साधकांना माहीत नाही आहे.
शोध लावलेला आहे.
मग त्याचा पण आपण अभ्यास केला पाहिजे. आणि जी जबाबदारी दिली त्याच्यामुळे मला समाजात कसं वागायचं, कसं बोलायचं, मी कोणता पोशाख घालायला पाहिजे, आणि आपला समाज आपण काय हे करायला पाहिजे, एक संघटित करायला पाहिजे, कारण त्यांचे विचार भरकटलेले. कुणी आपल्या पेरामध्ये काय, मी डायरेक्ट सांगतो, मला माझ्या भारतीय संस्कृतीचा अभिमान आहे, त्यामुळे मी माझा पोशाख हा असाच ठेवणार, कारण ह्याच्यातून बोध घेता आला पाहिजे.
छत्रपती श्री शिवाजी महाराज की धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय श्रीराम.
जय. जय. जय श्रीराम.
आपल्या पोशाखातून समोरच्याला पण मत परिवर्तन झाले पाहिजे आणि त्यामुळं आपण सगळ्यांनी समोरच्याला नाम जपाचा प्रसार प्रचार आणि हिंदू राष्ट्र का व्हावे यांनी सगळ्यांनी आपण सगळ्या हिंदूंना पहिले एकत्र आणायला पाहिजे. हिंदू एकत्र आले तर एकी हेच बळ आहे, कारण एकातून अनेकतामध्ये बदल घडवायचे असेल तर आपल्याला समाजात उतरावं लागतं, समाजात बोलावं लागतं. काय काय विरोध झाले तर.